श्रीमद भगवद्गीता ज्ञानेश्वरी अध्याय 15वा. जैसे जेथूनी हा आघवा संसार तरुचा उठावा, तिये मुळी टेकती पांडवा वाढते निज्ञाने. म्हणून ब्रह्मेशाना परवते वाढणे नाही जीवाते, तेथोनी मग वरवते ब्रह्मची की. परी हे असो ऐसे ब्रह्मादिक ते अंगवसे ऊर्ध्वमुळा सरिसे न तुकती गा. आणि काही शाखा उपरता जिया सनकादिका नामे विख्याता, या फळीमुळी नाडळता भरलिया ब्रह्मी. ऐशी मनुष्यापासूनी जाणावी ऊर्ध्वी ब्रह्म दिशेष पालवी, शाखाची वाडी बरवी उंचावे पै. पार्था ऊर्ध्वींची या ब्रह्मादी मनुष्यत्वाची होय आदी, म्हणून ये आधी म्हणितली मुळे. एव तुझ अलौकिकू हा अधोर्ध्व शाखू सांगितला भवरुखू ऊर्ध्वमूळ आणि अधींची ही मुळे उपरती पसरविली सविवळे. आता परिस उन्मुळे कैसोनी हा. परी तुझ्या हनपोठी ऐसे गमेल किरीटी, जे एवढे उत्पाटी ऐसे काही असे की ब्रह्मयाच्या शेवटवरी ऊर्ध्व शाखांची थोरी आणि मूळ तव निराकारी ऊर्ध्वी असे. हा स्थावरा ही तळी फाकत असे अधिच्या डाळी, माझी धावतसे तुझ्या मुळी मनुष्यरूपी. ऐसा गाढा आणि अफाट आता कोण करी यया शेवट, तरी झनी हा हळूवटू धरिसी भाऊ. तरी हा उन्मळावया दोषे येथ सायासची काहीसे, काय बाळा बागुल देशे दवडावा आहे. गंधर्वदुर्ग काही पाडावे, काय शविषान मोडावे, होवावे मग तोडावे खपुष्पकी. तैसा संसारू हा वीरा रूख नाही साचोकारा, मा उन्मळनी दरारा काहीसा तरी. आम्ही सांगितले जे परी मुळ डाळांची उजरी, ते वांझेची घरभरी लेकुरे जैसी. काय किजती चैलेपणी स्वप्नींची तिये बोलणी, तैसी जाणते कहाणी दुगळीची ते. वाचूनी आम्ही निरूपिले जैसे ययाचे अचळ मूळ असे तैसे, आणि तैसाची जरी हा असे साचोकारा. तरी कोणाचे निसंताने निपजती तया उन्मळने, काय फुंकली या गगने जाईजे लगा. म्हणूनी पै धनंजया आम्ही वानिले रूप ते माया, कासवीचे नितुपे राया ओगरिले जैसे.
मृगजळाची गा तळी, तिये दिठी दुरुनी न्याहाळी, वाचोनी तेणे पाणिये साळी, केळी लाविसी काई. मूळ अज्ञानची तव लटिके, मा तयाचे कार्य हे केतुके, म्हणोनी संसार रुखे सतुके वावोची गा. आणि अंतु यया नाही, ऐसे बोलिजे जे काही, तेही साचची पाही एके परी. तरी प्रबोधू जव नोव्हे, तव निद्रे काय अंतु आहे, की रात्री न सरे तव पाहे, तया अरवते. तैसा जव पार्था, विवेकु नुधवी माथा, तव अंतु नाही अश्वत्था वभरूपा यया. वाजते वारे निवांत, जव न राहे जेथींचे तेथ, तव तरंगता अनंत म्हणावीची की. म्हणोनी सूर्य पै हारपे, तै मृगजळा भासु लोपे, का प्रभाव दीप जाये मालवलेनी. तैसे मूळ अविद्या खाये, ते ज्ञान जै उभे होये, तैचे यया अंतु आहे एरवी नाही. तेवीची हा अनादी, ऐसी ही आथी शाब्दी, तो आळू नोव्हे अनुरोधी बोलाते यया. जे संसार वृक्षाच्या ठायी, साचोकार तव नाही, मा नाही तया आदी काही कोण होईल. जो साच जेथुनी उपजे, तया ते आदी हे साजे, आता नाहीची तो म्हणिजे कोठोनिया. म्हणोनी जन्मेना आहे, ऐसिया सांगो कवन माये, या लागी नाहीपणेची होये अनादी हा. वांझेचिया लेका, कैची जन्मपत्रिका, नभी निळी भूमिका के कल्पूपा. व्योमकुसुमाचा पांढवा, कवने देठ तोडावा, म्हणोनी नाही ऐसिया भवा आदी कैची. जैसे घटाचे नाहीपण, असतची असे केलेनी विण, तैसा समूळ वृक्षु जाण अनादी हा. अर्जुना ऐसेनी पाहे, आद्यंतु ययासी नाही, माझी स्थिती आभासे काही, परी टवाळते गा. ब्रह्मगिरीहुनी न निघे, आणि समुद्रीही कीर न रिगे, माझी दिसे वाउगे मृगांबु जैसे. तैसा आद्यंती कीर नाही, आणि साचै नोव्हे कही, परी लटिकेपणाची नभाई पडी भासे गा. नाना रंगी गजबजे, जैसे इंद्रधनुष्य देखिजे, तैसा नेन तया आपजे आहे ऐसा. ऐसेनी स्थितीचिये वेळे, भुलवी अज्ञानाचे डोळे, लाघवी हरी मेखळे लोकु जैसा. आणि नसतीची श्यामिका, व्योमी दिसे तैसी दिसो का, तरी दिसणेही क्षणा एका होय जाय. स्वप्नीही मानिले लटिके, तरी निर्वाहो का एकसारिखे, तेवी आभासा क्षणिके रिताची गा. देखता आहे आवडे, घेऊ जाईजे तरी नातुडे, जैसा टिकुकीजे माकडे, जळामाजी. तरंग भंगू सांडी पडे, विजुहीन पुरे होडे, आभासासी तेणे पाडे होणे जायगा. जैसा ग्रीष्म शेषींचा वारा, नेनिजे समोर की पाठी मोरा, तैसी स्थिती नाही तरुवरा भवरूपा यया. एवं आदी ना अनंत अंतस्थिती, ना रूप ययासी आथी, आता कायसी कुंता कुंथी उन्मळूनिग्या. आपुलिया अज्ञानासाठी नव्हता थांबला किरीटी, तरी आता आत्मज्ञानाच्या लोटी खांडे निघा. वाचुनी ज्ञाने विन एके उपाय करिसी जितुके, तीही गुंफसी अधिके रुखी या. मग किती खांदो खांदी यया हिंडावे ऊर्ध्वी अधी, म्हणोनी मूळची अज्ञान छेदी सम्यक ज्ञान. येरवी दोरीचिया उरगा, डांगा मेळविती पैगा, तो शिनुची वाऊगा केला होय. तरावया मृगजळाची गंगा, डोनी लागी धावता दांगा, माझी ओहळे बुडिजे पैगा साच जेवी. तेवी नाथिलिया संसारा, उपायी जातया वीरा, आपणपे लोपे वारा विकोपी जाय. म्हणोनी स्वप्नींचेया घाया, ओखद चेवोची धनंजया, तेवी अज्ञानमुळा यया ज्ञानाची खडग. परी तेची लीला परजवे, तैसे वैराग्याचे नव्हे, अभंग बळ होवावे बुद्धीसी गा. उठिले नि वैराग्ये जेणे, हा त्रिवर्गु ऐसा सांडणे, जैसा वमुनिया सुने आताची गेले. हा ठायवरी पांडवा, पदार्थ जाती आघवा, विटवी होतो होआवा वैराग्य लाटू. मग देहाहंते दळे, सांडूनी एकेची वेळे, प्रत्यक बुद्धी करतळे हात वसावे. निसळे विवेक साहने, जे ब्रह्मास्मी बोधे सनाने, मग पुरते निबोधे उठणे एकलेची. परी निश्चयाचे मुष्टिबळ, पाहावे एक दोन वेळ, मग तुळावे अति चोखाळ मननवरी. पाठी हतियेरा आपणया, निदिध्यासे एक जालिया, पुढे दुजे नुरेल घाया पुरते गा. ते आत्मज्ञानाचे खांडे, अद्वैत प्रभेचे निवाडे, नेदिल उरो कवने कडे भववृक्षासी. शरदगमींचा वारा, जैसा केरू फेडी अंबरा, का उदयला रवी अंधारा घोटू भरी. नाना उपवढ होत खेवो, नुरे स्वप्न संभ्रमाचा ठावो, स्वप्रतीती धारेचा वाहो करील तैसे. तेव्हा ऊर्ध्व का अधो मूळ, का अधींचे हन शाखा डाळ, ते काहींची न दिसे मृगजळ चांदिना जेवी. ऐसे निगा वीरनाथा, आत्मज्ञानाचिया खड्गलता, छेदोनी भव अश्वत्था ऊर्ध्वमुळा ते. मग इदंतेसी वाळले, जे मीपणेविण डहाळले, ते रूप पाहिजे आपले आपणची. परी दर्पणाचेनि आधारे, एकची करू दुसरे, मुख पाहती गवारे, तैसे नको हो. हे पाहणे ऐसे असे वीरा, जैसे न मोडिलिया विहिरा, मग आपुलिया उगमी झरा भरोनी ठाके. ना तरी आटलिया अंभ, निजबिंबी प्रतिबिंब, नेह टेका नभी नभ घटाभावी. नाना इंधनांशु सरलेया, वह्नी पेरते जेवी आपणपया, तैसे आपे आप धनंजया न्याहाळणे जेगा. जिव्हे आपुली चवी चाखणे, चक्षु निज बुबुळ देखणे, आहे तया ऐसे निरीक्षणे आपुले पै. का प्रभेसी प्रभा मिळे, गगन गगनावरी लोळे, नाना पाणी भरले खोळे पाणियाचिये. आपणची आपणायाते, पाहिजे जे अद्वैते, ते ऐसे होय निरुते, बोलिज तू असे. जे पाहिजते न विन पाहिजे, काहे नेणताची जाणिजे, आद्य पुरुष का म्हणिजे, तया जया ठायाते. तेथ उपाधीचा ओथंबा, घेऊन श्रुती उभविती जिभा, मग नामरूपाचा बडंबा करीती वाया. पै भवस्वर्गा उबगले, मुमुक्षु योगज्ञाना वळघले, पुढती न यो इया निघाले पैजा जेथ. संसाराचिया पाया पुढा, पळती वितरागा होडा, ओलांडोनी ब्रह्मपदाचा कर्मकडा घालिती मागा. अहंतादि भावा आपुलिया, झाडा देऊनी आघवेया, पत्र घेती ज्ञानिये जया मूळ घरासी. पै जेथोनी हे एवढी, विश्वपरंपरेची वेलाडी, वाढती आशा जैसी कोरडी निदैवाची. जिये का वस्तूचे नेणने, आणिले थोर जगा जाणणे, नाही ते नोंदविले जेणे, मी तू जगी. पार्था ते वस्तू पाहिले, आपणपे पै आपुले, पाहिजे जैसे हिंवले हिवहिवे. आणिक एक तया ओळखन, असे धनंजया, तरी जया का भेटलिया येणेची नाही. परी तया भेटती ऐसे, जे ज्ञान सर्वत्र सरिसे, महाप्रळयांबुचे जैसे भरलेपण. जया पुरुषांचे मन, सांडोनी गेले मोहमान, वर्षाती जैसे घन आकाशाते. निकवड्या निष्ठुरा, उबगीजे जेवी सोयरा, तैसी नागवती विकारा वेटाळूजे. फळली केळी उन्मळे, तैसी आत्मलाभे प्रबळे जयाची क्रिया ढाळे ढाळे गळती आहे. आगी लागलिया रुखी देखोनी सैरा पळती पक्षी, तैसे सांडिले अशेखी विकल्पी जे. ऐके सकळ दोष तृणी अंकुरी जती जिये मेदिनी, तिये भेदबुद्धीची कहाणी नाही जया ते. सूर्योदया सरिसी रात्री पळोनी जाय आपैसी, गेली देह अहंता तैसी अविद्येसवे. पै आयुष्यहीना जीवाते शरीर सांडी जेवी अवचिते, तेवी निदसुरे द्वैत सांडिले जे. लोहाचे साकडे परिसा जे जोडे अंधारू रवी जैसा, द्वैत बुद्धीचा तैसा सदा दुकाळ जया. अगा सुखदुःखाकारे द्वंद्वे देही जिये गोचरे, तिये जया का सामोरे होतीची ना. स्वप्नींचे राज्य का मरण नोव्हे हर्षशोकांसी कारण, उपवडलिया जाण जियापरी. तैसे सुखदुःखरूपी द्वंद्वी जे पुण्यपापी, न घेपिजती सर्पी गरुड जैसे. आणि अनात्मवर्ग नीर सांडोनी आत्मरसाचे क्षीर, चरताती जे सविचार राजहंस. जैसा वर्षोनी भूतळी आपला रसू अंशमाळी, मागवता आणि रश्मी जाळी बिंबासीची. तैसे आत्मभ्रांतीसाठी वस्तू विखुरली बारा वाटी, जे एकवटिती ज्ञानदृष्टी अखंड जे. किंबहुना आत्मयाचा निर्धारू विवेकू जयांचा, बुडाला ओघू गंगेचा सिंधुमाजी जैसा. पै अवघेची आपुलेपणे नुरेची जया अभिलाषणे, जैसे येथोनी पऱ्हा जाणे आकाशा नाही. जैसा अग्नीचा डोंगरू नेघे कोणी बीजांकुरू, तैसा मनी जयाचा विकारू उदय जे ना. जैसा काढिलिया मंदराचळू राहे क्षीराब्धी निश्चळू, तैसा तुटी जया सळू कामोर्मीचा. चंद्रमा कळी घाला न दिसे कोणे अंगी ओसावला, तेवी अपेक्षेचा अवखळा न पडे जया. हे किती बोलू असांगडे, जेवी परमाणु नुरे वायू पुढे, तैसे विषयाचे नावडे नावची जया. एवं जे जे कोणी ऐसे केले ज्ञानाग्नी हुताशे, ते तेथ मिळती जैसे हेमी हेम. तेथ म्हणिजे कवने ठायी ऐसेही पुससी काही, तरी ते पद गा नाही वेचू जया. दृश्यपणे देखिजे का ज्ञेयत्व जाणिजे, अमुके ऐसे म्हणिजे ते जे नव्हे. पै दीपाचिया बंबाळी का चंद्रहन जे उजळी, हे काय बोलो अंशुमाळी प्रकाशिजे.
ते आघवेची दिसणे जयाचे का देखणे, विश्व भासतेसे जेणे लपालेनी. जैसे शिंपी पण हारपे तव तव खरे होय रूपे, का दोरी लोपता सापे फार होईजे. तैसी चंद्र सूर्यादी थोरे इये तेजे जिये फारे, तिये जयाचेनि अंधारे प्रकाशती. ते वस्तू की तेजोराशी सर्वभूतात्मक सरिसी, चंद्रसूर्याच्या मानसी प्रकाशे जे. म्हणोनी सूर्यचंद्र कडवसा पडती वस्तूच्या प्रकाशा, या लागी तेज जे तेजसा ते वस्तूचे आंग. आणि जयाच्या प्रकाशी मग हारपे चंद्रार्केसी, सचंद्र स नक्षत्रे जैसी दिनोदयी. ना तरी प्रबोधलिये वेळे ते स्वप्नींची दिंडी मावळे, का नुरेची सांज वेळे मृगतृष्णिका. तैसा जिये वस्तूच्या ठायी कोण्हीच का आभासू नाही, ते माझे निजधाम पायी पाटाचे गा. पुढती जे तेथे गेले ते न घेतीची मागवते पाऊले, महोदधी का मिनले स्रोत जैसे. का लवणाची कुंजरी सुदलिया लवण सागरी, होयची ना माघारी परती जैसी. नाना गेलिया अंतराळा न येतीची वह्निज्वाळा, नाही तप्त लोहोनी जळा निघणे जेवी. तेवी मजसी एकवट जे झाले ज्ञाने चोखट, तया पुनरावृत्तीची वाट मोडली गा. तेथ प्रज्ञा पृथ्वीचा राहू पार्थू म्हणे जी जी पसाऊ, परी विनंती एकी देवो चित्त देतू. तरीही देवेसी स्वये एक होती, मग माघवता जे न येती, ते दिवेंसी भिन्न आथी की अभिन्न जी. जरी भिन्नची अनादि सिद्ध, तरी न येती हे असंबंध. जे फुला गेले षटपद ते फुलेची होती का. पै लक्षाहुनी अनारिसे बाणलक्षी शिवोनी जैसे, मागुते पडती तैसे येतीची ते. ना तरी तुची ते स्वभावे, तरी कोण कोणेसी मिळावे, आपणयासी आपण रुषावे शस्त्रे केवी. म्हणोनी तुजशी अभिन्ना जीवा, तुझा संयोग वियोगु देवा, नये बोल अवयवा शरीरेसी. आणि जे सदा वेगळे तुजसी, तया मिळणी नाही कोणी दिवसी, मा येती न येती हे कायसी वाया बुद्धी. तरी कोण गा ते तू ते पाहुनी न येती मागवते, ते विश्वतोमुखा माते बुझावी जी. ये आक्षेपी अर्जुनाचा तो शिरोमणी सर्वज्ञांचा, तोषला बोध शिष्याचा देखोनिया. मग म्हणे गा महामती माते पाहुनी न येती पुढती, ते भिन्ना भिन्न रीती आहाती दोन्ही. जै विवेके खोले पाहिजे तरी मी तेची ते सहजे, ना आहाच वाहाच तरी तुझे ऐसे ही गमती. जैसे पानियावरी वेगळ तळपता दिसती कल्लोळ, येरवी तरी निखिळ पाणीची ते. का सुवर्णाहुनी आणे लेणी गमती भिन्ने, मग पाहिजे तव सोने आघवेची ते. तैसे ज्ञानाचिये दिठी मजसी अभिन्नची ते किरीटी, येर भिन्नपण ते उठी अज्ञानास्तव. आणि साचोकारेनी वस्तु विचारे, कैचे मज एकासी दुसरे, जे भिन्नाभिन्न व्यवहारे उमसी जेल. आघवेची आकाश सुनी पोटी, बिंबची जै आते खोटी, ते प्रतिबिंब के उठी ते रश्मी झिरे. का कल्पांतेचिया पानिया, काय ओत भरिती धनंजया, म्हणोनी कैचे अंश अविक्रिया का एका मज. परी ओघाचेनी मेळे, पाणी उजू परी वाकुडे, झाले रवी दुजेपण आले तोय बगे. व्योम चौफळे की वाटोळे, हे ऐसे काय सया मिळे, परी घटमठी वेंटाळे तैसे ही आथी. हा गा निद्रेचेनी आधारे, काय एकलेनी जग न भरे, स्वप्नीचेनी जै अवतरे रायपणे. का मिनलेनी किडाळे, वाणी भेदासिये सवळे, तैसा स्वमाये वेटाळे शुद्ध जै मी. तै अज्ञान एक रूढे, तेणे को अहं विकल्पाचे मांडे, मग विवरोनी कीजे पुढे देहो मी ऐसे. ऐसे शरीराची एवढे, जे आत्मज्ञान वेगळे पडे, तै माझा अंशु आवडे थोडेपणे. समुद्र का वायुवशे तरंगाकार उल्हसे, हा समुद्रांशु ऐसा दिसे सानिवा जेवी. तेवी जडा ते जीवविता, देह अहंता उपजविता, मी जीव गमे पंडुसुता जीवलोकी. पै जीवाचिया बोधा गोचरू जो हा धांदा, तो जीवलोक शब्दा अभिप्रायो. आगा उपजने निमने, हे साचची जे का मानणे, तो जीवलोकू मी म्हणे संसारू हन. एवंविध जीवलोकी तू माते ऐसा अवलोकी, जैसा चंद्रुका उदकी उदकातीत. पै काश्मीराचा रवा कुंकुमावरी पांडवा, अनिक गमे लोहिवा तो तरी नव्हे. तैसे अनादिपण न मोडे, माझे अक्रियत्व न खंडे, परी अकर्ता भोक्ता ऐसे आवडे. ते जाण गा भ्रांती. किंबहुना आत्मा चोखटू, होऊनी प्रकृतीसी एकवटू, बांधे प्रकृती धर्माचा पाटू आपण पया. पै मनादी साही इंद्रिये, श्रोत्रादी प्रकृतीस कार्ये, तिये माझी म्हणोनी होये व्यापार रूढ. जैसे स्वप्नी परिव्राजे, आपण पया आपण कुटुंब होईजे, मग तयाचेनि धाविजे मोहे सैरा. तैसा आपलिया विस्मृती, आत्मा आपणाची प्रकृती, सारिखा गमोनी पुढती, तियेसीची भजे. मनाच्या रथी वळघे, श्रवणाच्या द्वारे निघे, मग शब्दाचिया रिघे रानामाजी. तोची प्रकृतीचा वाघोरा, करी त्वचेचिया मोहरा, आणि स्पर्शाचिया घोरा वना जाय. कोणे एके अवसरी, रिघोनी नेत्राच्या द्वारी, मग रूपाच्या डोंगरी सैरा हिंडे. का रसनेचिया वाटा, निघोनी गा सुभटा, रसाचा दरकुटा भरोची लागे. ना तरी येणेची घ्राणे, मदंशु करी निघणे, मग गंधाची दारुणे आडवे लंघी. देहेंद्रिय नायके, धरोनी मन जवळिके, भोगिजती शब्दादिके विषय भरणे. परी कर्ता भोक्ता ऐसे, हे जीवाचे तैसे दिसे, जै शरीरी का पैसे एकादिये. जैसा आथिला आणि विलासिया, तैचे ओळखाये धनंजया, जै राजसेवा ठाया वस्तीसी ये. तैसा अहंकर्तृत्वाचा वाढू, का विषयेंद्रियांचा घुमाडू, हा जाणीजे तै निवाडू. जै देह पाहे पावे, अथवा शरीरा ते सांडी, तरी इंद्रियांची तांडी, हे आपण पयासवे जोडी घेऊनी जाय. जैसा अपमानिला अतिथी, न सुकृताची संपत्ती, का साई खड्डे यांची गती सूत्रतंतू. नाना मावळतेनी तपने, मेईजती लोकांची दर्शने, हे असो द्रुती पवने नेईजे पै जैसी. तेवी मनःषष्ठा यया, इंद्रिया ते धनंजया, देह राजूने देहा पासुनी गेला. मग येथे अथवा स्वर्गी, जेथ जेथ जैसे देह आपंगी, तेथ तैसेची पुढती पांगी मनादिक. जैसा मालवलिया दिवा, प्रभेसी जाय पांडवा, मग उजळिलीजे तेथ तेधवा, तैसाची फाके. तरी ऐसेसिया राहाटी, अविवेकियांचे दिठी, येतुले हे किरीटी गमेची गा. जे आत्मा देहासी आला, आणि विषय येणेची भोगिला, अथवा देहोनी गेला, हे साचची मानिती. येरवी येणे आणि जाणे, का करणे हन भोगणे, हे प्रकृतीचे तेणे मानियेले. परी देहाचे मोटके उभे, आणि चेतना तेथ उपलमे, तिये चळवळेचेनि लोभे, आला म्हणती. तैसेचि तया संगती इंद्रिये आपलाला अर्थी वर्तती, तया नाव सुभद्रापती भोगणे जया. पाठी भोग क्षीण आपैसे, देह गेलिया ते न दिसे, तेथे गेला गेला ऐसे बोभाती गा. पै रुखू डोलतू देखावा, तरी वारा वाजतू मानावा, रुखू नसे तेथे पांडवा नाही तो गा. का आरसा समोर ठेविजे आणि आपणपे तेथ देखिजे, तरी ते धवांची जाले मानिजे, काय आधी नाही. का परता केलिया आरसा, लोपू झाला तया आभासा, तरी आपणपे नाही ऐसा निश्चयो करावा. शब्द तरी आकाशाचा, परी कपाळी पिठे मेघाचा, का चंद्री वेगू अभ्राचा आरोपीजे. तैसे होईजे जाईजे देहे, ते आत्मसत्ये अविक्रिये, निष्टंकिती गा मोहे आंधळे ते. येथ आत्मा आत्मयाच्या ठायी, देखिजे देहींचा धर्मु देही, ऐसे देखणे ते पाही आन आहाती. ज्ञाने का जळा जयांचे डोळे, देखोनी न राहती देहींचे खोळे, सूर्यरश्मी आणि याळे ग्रीष्मी जैसे. तैसे विवेकाचेनि पैसे, जयांची स्फूर्ती स्वरूपी वैसे, ते ज्ञानिये देखती ऐसे आत्मया ते. जैसे तारांगणी भरले, गगना समुद्री बिंबले, परी ते तुटोनी नाही पडिले, ऐसे निवडे. गगन गगनींची आहे, हे आभासे ते वाये, तैसा आत्मा देखती देहे गवसिलाही. खळाळाच्या लगबगी, फेडोनी खळाळाच्या भागी, देखीजे चंद्रिका का उगी चंद्री जेवी. का नाडरची भरे शोषे, सूर्यु जो जैसा तैसाची असे, देह होता जाता तैसे देखती माते. घटमट घडले, तेची पाठी मोडले, परी आकाश ते संचले असतची असे. तैसे अखंडे आत्मसत्ते, अज्ञान दृष्टी कल्पिते, हे देहची होते जाते जाणती पुढे. चैतन्य चढे ना ओहटे, चेष्टवी ना चेष्टे, ऐसे आत्मज्ञाने चोखटे जाणती ते. आणि ज्ञानही आपैते होईल, प्रज्ञा परमाणुही उगाना घेईल, सकळ शास्त्रांचे येईल सर्वस्व हाता. परी ते व्युत्पत्ती ऐसी, जरी विरक्ती न रिघे मानसी, तरी सर्वात्मका मजसी नव्हेची भेटी. पै तोंड भरो का विचारा, आणि अंतःकरणी विषयासी थारा, तरी ना तुडे धनुर्धरा त्रिशुद्धी मी. हा गा ओसन तयाच्या ग्रंथी, काई तुटती संसार गुंती, की परिवसिलिया पोथी वाचिली होय. नाना बांधोनिया डोळे, घ्राणी लाविजती मुक्ता फळे, तरी तयाचे काय कळे मोलमान. तैसा चित्ती अहंते ठावो, जिभे सकळ शास्त्रांचा सरावो, ऐसे निकोडी एक जन्म जावो, परी न पविजे माते. जो एक मी का समस्ती, व्यापकू असे भूतजाती, एक तिये व्याप्ती रूप करू. तरी सूर्यास कटाघवी, हे विश्वरचना जे दावी, ते दीप्ती माझी जाणावी आद्यंती आहे. जल शोषोनिया गेलिया सविता, ओलांशु पुरवीतसे जे माघवता, ते चंद्री पंडुसुता. ज्योत्स्ना माझी. आणि दहन पाचन सिद्धी, करीतसे जे निरवधी, ते हुताशी तेजोवृद्धी माझीची गा. मी रिघालो असे भूतळी, म्हणोनी समुद्र महाजळी, हे पासूनी ढेंपुळी विरेचिना.